मनसेशी काही चर्चा या गेल्या काळामध्ये आमच्या झालेल्या आहेत आणि म्हणून मला विश्वास आहे श्री Raj Thackeray आणि त्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही देखील महायुतीसोबत त्या ठिकाणी राहील.
मंडळी, पाडव्याच्या दिवशी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची शिवतीर्थावर सभा आहे. या सभेत Raj Thackeray महायुतीत सामील होण्यासंदर्भात काय बोलणार याचीच सगळ्यात जास्त उत्सुकता आहे. पण याच दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Raj Thackeray महायुतीत सामील होण्याबाबत एक महत्त्वाचं विधान केलं. उपमुख्यमंत्री म्हणतात त्यांना विश्वास आहे की Raj Thackeray महायुतीसोबतच असतील. त्यामुळे आता शिवतीर्थावरच्या सभेत Raj Thackeray याची अधिकृत घोषणा करणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, Raj ठाकरेंचा पक्ष यंदाच्या लोकसभा निवडणुकीतही उतरणार की नाही याची अजूनही खात्री नाहीये. गेल्या निवडणुकीत Raj ठाकरेंनी माघार घेत सत्ताधारी भाजपच्या विरोधात सभा घेतल्या होत्या. पण आता याच Raj ठाकरेंची भाजप आणि महायुतीतल्या पक्षांशी जवळीक वाढली आहे. Raj Thackeray महायुतीत सामील होणार का याची सगळ्यात आधी चर्चा सुरू झाली ती Raj Thackeray यांच्या दिल्ली वारीवेळी. त्याआधी राज यांच्या निवासस्थानी देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार, नारायण राणे हे भाजपचे नेते भेटीसाठी गेल्याचं आपण पाहिलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज यांच्यातही गाठीभेटी झाल्या. पण सगळ्यात मोठी चर्चा झाली ती Raj Thackeray आणि अमित शाह यांच्या भेटीची. अमित शहांचं निमंत्रण आलं आणि राज यांनी थेट दिल्ली गाठली. 12 मार्चला Raj Thackeray आणि अमित शहांची भेट झाली, पण त्यांच्यात काय चर्चा झाली हे ना राज यांनी सांगितलं ना भाजपनं. पण गेल्याच आठवड्यात मनसेचा पाडवा मेळाव्याचा टीझर आला. या टीझरमध्ये Raj ठाकरेंनी सगळ्यांनाच 9 एप्रिलला शिवतीर्थावर येण्याचं आवाहन केलं. त्यामुळे राज महायुतीबद्दल, त्या भेटीबद्दल काय बोलणार याची चर्चा सुरू झाली. याच पार्श्वभूमीवर आता पाडव्याच्या एक दिवस आधी फडणवीसांनी राज यांच्याबद्दल भाष्य केलंय. मनसे आणि आमच्यात काही चर्चा झाल्या. हिंदुत्वाच्या अजेंड्यावर आमची आणि Raj ठाकरेंच्या पक्षाची जवळीक वाढली. आमची अपेक्षा आहे की 2014 साली राज यांनी मोदींना पंतप्रधान बनवण्याची भूमिका घेतली होती, पण त्यांची भूमिका त्यानंतर बदलली. मात्र आता 10 वर्षातलं काम पाहता ते आमच्या सोबत असतील, महायुतीसोबत असतील असा विश्वास फडणवीसांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे आता Raj Thackeray खरंच महायुतीसोबत गेले तर ठाकरेंच्या मनसेसाठी भाजप आणि मित्रपक्ष काही जागा सोडणार का, की राज हे या लोकसभेला फक्त प्रचारच करणार आणि त्याची भरपाई महायुतीकडून विधानसभेला केली जाणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.